बघा, जो ड्राय बंदा कलर एकदम मस्त आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव prasadmungekar आणि मित्रांनो mangokitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आज आपण RD धाब्याला आलेलो आहोत. गावाचं नाव आहे वेले. RD dhaba म्हणजे रुक्मिणी dhaba. त्याचा पूर्ण कॅप्शनमध्ये मी ॲड्रेस देतो आणि इकडे आपल्याला कुठचं कुठचं फूड भेटतं ते आज आपण बघूया. हे बघा, ही bhiwandi साईड आहे, हा मुंबई नाशिक हायवे आणि समोरची जी साईड आहे ती मुंबईला जाते. हे बघा, आपण रुक्मिणी धाब्याला आलेलो आहोत. तर हा पहिला जुना dhaba होता तो. हे बघा, हे जे लॉंग रूटचे ट्रक ड्रायव्हर आहेत त्यांच्यासाठी khatiyadhaba, की ते खाऊन पिऊन इथे आराम करतील अशा पद्धतीने. आता मी तुम्हाला त्याच्या पुढचा एक दाखवतो, जी सिटिंग अरेंजमेंट आहे आणि त्याच्यानंतर फॅमिली. तर समोर बसलेत ते जोगी पाटील सीट आहेत. तर हा जो सेक्शन आहे तो आपला फक्त मेलसाठी, जनरल सेक्शन आहे फक्त. इथे फॅमिली नाही, फॅमिलीसाठी वेगळं सेक्शन. ओके, मी हे साईड दाखवतो मग त्यांना की हा जनरल सेक्शन आहे की इथे सगळे मेल बसू शकतात. ऐसपैस एकदम खूप मोठं आहे. आता आपण पुढे बघूया फॅमिली सेक्शन. ही बघा, एवढी पार्किंग स्पेस आहे, खूप मोठी आहे, खूप मोठी पार्किंग स्पेस आहे. आता आपण आतमध्ये जाऊया. जो त्यांनी फॅमिली सेक्शन बनवलेलं आहे ते खास बघायला आपण आलेलो आहोत. आणि इकडचं जेवण तर अप्रतिम आहे. बघा, आता मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो जे नवीन बनवलेलं आहे ते न्यू सेक्शन आहेत. असं फॅमिली सेक्शन जे बनवलेलं आहे बघा, असं एकदम भारी इंटिरियर केलेलं आहे. आता पुढे जाऊन आपण त्यांचा बार सेक्शन बघूया. ही बघा, अशी सिटिंग आहे. आज क्राऊडेड नाही आहे कारण की आज मंडे आहे. खूप क्राऊडेड असतंय कारण की इकडचं फूड खूप फेमस आहे. shevbhaji आहे, mutton नल्ली आहे, लपेटा आहे, त्याच्यानंतर भेजा मसाला आहे. हे बघा, असं त्यांचा बार काउंटर आहे, मस्त दिसतंय. आता आपण फूडकडे वळूया, फूड बघूया कसं आहे ते.
हे सागर शेफ आहेत जे आपल्याला लपेटाची रेसिपी दाखवणार आहेत, जिकडची स्पेशालिटी आहे.
तेजपत्ते,
तेजपत्ते, हे बघा,
बोंबील.
कांदा घेतलेला आहे, 3 ते 4 कांदे आहेत. ये आपण जो बना रहे हो लपेटा बना रहे.
हाँ, लपेटा लपेटा। थोड़ा सा डालेंगे
आपण लसूण, अद्रक,
लहसुन, थोड़ा अदरक, ये हरी मिर्ची थोड़ी।
मिरची. हा जो आपण बनवतो तो हाफ लपेटा आहे. आणि आपल्यासोबत जो शेफ सागर शेफ आहे तो 5 वर्षापासून इथे आहे. तर खूप जुने जुने स्टाफ आहे तिकडे. आता आपण
आणि एक ग्रीन ग्रीन मसाला.
ओके, ग्रीन मसाला टाकलेला आहे. फिर भी एक लपेटा बनने के लिए कितना टाइम जाता है?
मिनिमम 25 मिनट.
25 मिनट, म्हणजे 25 मिनिटं, म्हणजे अर्धा तास पकडून चला, क्योंकि ये गावठी है इसके लिए.
इसके लिए बॉयलर है ये तो 15 से 20 मिनट.
हां, पण गावठी तर 10 मिनिटं जास्त.
हो.
आता आपण त्यामध्ये मीठ अंदाजे,
थोड़ी सी हल्दी, हल्दी,
हल्दी टीस्पून हल्दी आहे. पण हे बघा गावठी कोंबडा,
chiken उसको मस्त
मस्त माल मसाला लागला पाहिजे त्याला.
हो.
पाणी टाकतो आपण अंदाजे. आता आपण याला प्रॉपर 3 शिट्या घ्यायच्या आहेत. थोडं मोठं असं किचन आहे असं. ते बघा वाटण मिक्स करतोय. गरम मसाला घेतलेला आहे 1 चमचा,
कोरिएंडर
कोथिंबीर. आता आपण त्याला पॅनमध्ये घेतोय. हा बघा
फ्राईसाठी
जो ड्राय बनणार,
हो लपेटा करतो.
कलर एकदम मस्त आहे.
ये हम सर्व करेंगे हंडी में.
ते हंडीमध्ये टाकतात आहे, एकदम मस्त सुगंध आहे.
सागर शेफ आपल्याला आता बोंबील दाखवत आहे, तवा रवा.
सॉल्ट,
हे बघा, मीठ ॲड केलेलं आहे, हळद,
लाल मिर्च, धनिया पाउडर, गरम मसाले,
धनिया पावडर, गरम मसाला.
Kitchen king,
जो लास्ट में डाला वो कौन सा मसाला था?
Kitchen king.
Kitchen की. लिंबू घेतलेला आहे. आपण हे तवा रवा बनाने वाले.
हाँ,
आणि इकडचे बोंबीलची टेस्ट एकदम भारी आहे. अगोदर मी इकडनं खाल्लेले आहेत इकडे येऊन.
अब हम डालेंगे अदरक लहसुन का पेस्ट,
अद्रक लसूणची पेस्ट,
ये हरी मिर्ची पेस्ट
हिरव्या मिरचीची पेस्ट आहे,
आणि लाल मिरचीचा पेस्ट.
लाल मिरचीची पेस्ट, थोडा बेसन घेतलेला आहे, थोडा कॉर्नफ्लॉवर आहे आणि थोडा मैदा आहे, की जेणेकरून त्याची कोटिंग एकदम मस्त होईल आणि क्रिस्प होईल. त्याच्यानंतर आपल्याला त्याला रव्यामध्ये डीप करायचं. मस्त ते रवा लावतात हे बघा, बोंबील तवा रवा फ्राय. हे जे आपल्यासोबत आहेत ते पाल शेफ आहेत, जे इकडे शेफ किती वर्ष काम करते तुम्ही इथे? 20 ते 22 वर्ष झालेले आहेत आणि ते आपल्याला shevbhaji दाखवतात आहेत. हां, हे बघा, पहिला कांदा, लसूण, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे, टोमॅटो आहे. स्पेशल इकडची shevbhaji आहे ही. हा लाल मसाला टाकलेला आहे.
हा शेवभाजीचा रस्सा आहे, हे बघा, भारी. हा मस्त एक्सपिरियन्स आहे. हे आता शेव, तर अजून काय टाकतं त्याच्यामध्ये? कोथमीर. बस, shevbhaji रेडी. जबरदस्त. हे बघा, आपलं पूर्ण जेवण आलेलं आहे. फर्स्ट इथे बोंबील आहेत, कांदा भजी आहे, पाऊस पडते म्हणून कांदा भजी मागवलेली आहे, mutton नल्ली आहे, shevbhaji आहे, इकडे गावठी कोंबड्याची हाफ हंडी आणि ही दाल मखनी आहे. ज्या इकडच्या स्पेशालिटी आहेत, ज्या खूप चालतात, त्या सर्व आपण मागवलेल्या आहे. आणि हे बघा, ग्रीन लपेटा. तर आता आपण टेस्ट करूया जेवण कसं आहे ते. आपण स्टार्ट करतो shevbhaji सोबत, इकडची जी स्पेशल आहे, इकडची पहिल्यापासून फेमस आहे shevbhaji. हे बघा. धाब्यांवरती, हायवेच्या सगळ्याच धाब्यांवरती shevbhaji अशी भेटत नाही, जबरदस्त टेस्ट आहे. दुसरं आपण हे बघा, बोंबील मागवतले, एकदम कुरकुरीत आहेत. बोंबील टेस्ट करूया. टेस्ट खरंच भारी आहे. आपण दुसरा इकडचा स्पेशल आयटम आहे, हे बघा, mutton नल्ली. हे बघा किती चाप दिलेलं आहे. त्यातनं आपण एक पीस घेऊया मटणाचा. हे पहिले तर चाप आहे. मस्त सॉफ्ट mutton आहे बघा.
टेस्ट एकदम भारी आहे. त्याच्यामध्ये आपले आता दोन आयटम बाकी राहिलेले आहेत, ते आपण बघूया. आता आपल्याला हे बघा लपेटा आहे, हिरवा लपेटा जो आपल्याला टेस्ट करायचा आहे. लपेटामध्ये लेग पीस, त्यासोबत भात. ही बघा हंडी, इकडची स्पेशल हंडी आहे. हे बघा, त्यातनं आपण रस्सा, हे बघा गावठी कोंबडा आहे. खरंच लपेटाची टेस्ट एकदम भारी आहे. आता आपल्याला हंडीची टेस्ट करायची आहे. हंडी पण भारी आहे.